आजचा व्हिडिओ फाउंडेशन कसे सुरू करावे याबद्दल आहे आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट प्रशांत साळुंके सर. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वात आधी फाउंडेशन कसे सुरू करावे व ते कोणत्या कायद्याअंतर्गत सुरू केले जाते?
फाउंडेशन किंवा प्रतिष्ठान समाजात लोकांना सामाजिक काम करण्यासाठी बरेचदा प्रतिष्ठान किंवा फाउंडेशन स्थापन करण्याची गरज भासते. याची नोंदणी बॉम्बे पब्लिक ट्रस्ट 1950 व सोसायटी ऍक्ट 1860 याच्या अंतर्गत केली जाते.
मग सर, हे फाउंडेशन सुरू करण्यासाठी किती लोकांची गरज असते?
हे फाउंडेशन स्थापन करताना किंवा प्रतिष्ठान स्थापन करताना कमीत कमी 7 मेंबर लागतात. मॅक्झिमम तुम्ही ऑड संख्येमध्ये 9, 11, 13 या संख्येमध्ये कितीही लोक घेऊ शकता.
मग ह्या सदस्यांची काय कागदपत्रे लागतात नोंदणीसाठी?
जेव्हा संस्था नोंदणी किंवा फाउंडेशन नोंदणी करायची असेल त्यासाठी सर्वप्रथम जेवढे मेंबर तुम्ही घेतले आहेत 7, 8, 7, 9 ज्या ऑड संख्येमध्ये घेतले आहेत त्या सर्वांची Aadhaar card, KYC, PAN card, त्याचबरोबर सगळ्यांची email ID, mobile number, त्यांचा व्यवसाय, हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला गरजेचे राहतात. त्याचबरोबर संस्थेचं ऑफिस ॲड्रेस म्हणून 8चा उतारा किंवा सिटी सर्वेचा उतारा हा आपल्याला कंपल्सरी लागतो.
पण सर, अनेकदा असं होतं फाउंडेशन नोंदणी करायची असते पण अशा लोकांकडे स्वतःचे ऑफिससाठी ॲड्रेस नसतो, तर अशा वेळी काय करावे?
अशा वेळी जर तुमच्या संस्थेचा किंवा फाउंडेशनचा एखादा भाडे करार जर केला असेल तोही चालतो, किंवा तुमच्या सदस्यांपैकी कोणाचाही एकाचा 8चा उतारा किंवा सिटी सर्वेचा उतारा असला तरीही चालून जातो.
मग सर, हे फाउंडेशन हे कोणत्या कार्यासाठी ओपन केले जाऊ शकते?
फाउंडेशन सर्वप्रथम आणि सगळ्यात मेन कारण म्हणजे सामाजिक काम करण्यासाठीच स्थापन केलं जातं. त्याच्यामध्ये तुम्ही शैक्षणिक एखाद्या लोकांना मदत, लहान मुलांना मदत करू शकता शैक्षणिक गरजांबरोबर, पर्यावरण विषयक किंवा सामाजिक उपक्रम राबवू शकता. सामान्यतः म्हणजेच की धर्मादाय उद्देशाने ही फाउंडेशन स्थापन केले जातात. तसेच हे फाउंडेशन स्थापन करताना जे फाउंडेशनचे मेंबर आहेत त्यांनी जे काही डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड केले आहेत ते प्रोव्हाइड केल्यानंतर याचा एक मसुदा माननीय सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तो सादर करावा लागतो. त्याच्यानंतर याचीही नोंदणी होते.
सर, ह्या मसुद्यामध्ये नक्की काय असते?
या मसुद्यामध्ये सर्वप्रथम नियम नियमावली असते की बाबा ही फाउंडेशन कोणत्या पद्धतीने काम करणार आहे, कोणाचं काय अधिकार आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार त्यांनी काय काय काम करायचे आहेत, त्यांचे कार्यक्षेत्र काय राहणार आहेत, त्याचबरोबर फाउंडेशनची काय उद्देश आहेत याच्यामध्ये ते इन्क्लूड केलेले असतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्या फाउंडेशनचा किंवा प्रतिष्ठानचा कार्यकाल निश्चित केलेला असतो.
सर, आपण अनेकदा बघतो की एखाद्या फाउंडेशनचा एखादा अध्यक्ष असतो, उपाध्यक्ष असतो, तर कार्यकारिणी कशा स्वरूपाची हवी असते फाउंडेशनसाठी?
कार्यकारिणीची निवड ही संस्था स्थापन व्हायच्या अगोदरच केलेली जाते. त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि इतर काही पद असतील तीही इथं दिली जाते. त्यासाठी संस्था स्थापने अगोदर एक नोंदणीपूर्व सभा घेतली जाते. त्याच्यामध्ये हे सगळे अधिकार किंवा पदं दिली जातात. ही पदं ठराविक कालावधीसाठी दिली जातात. समजा जर तुमच्या संस्थेच्या मसुद्यामध्ये कार्यकाल 3 वर्ष किंवा 5 वर्ष ठेवला असेल तर तेवढ्याच कालावधीसाठी त्या लोकांना ते काम करावे लागते.
मग सर, ह्या फाउंडेशनची नोंदणी कशी करावी लागते?
या फाउंडेशनची नोंदणी ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही स्वरूपात केली जाते. जो आपण प्रस्ताव तयार केला आहे ऑफलाईन, तो मान्य सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीनेही दाखल करावा लागतो आणि प्रत्यक्षात जाऊन कार्यालयात सबमिटही करावा लागतो. तो सबमिट केल्यानंतर त्याच्यामध्ये स्क्रुटनी होऊन त्याच्यामध्ये जर त्रुटी काही नसतील तर त्याच्यावरती ऑर्डर होऊन त्याची नोंदणी केली जाते आणि त्या प्रकारचं सर्टिफिकेट तुम्हाला प्रदान केलं जातं.
फाउंडेशनचं नाव निवडताना अनेकांना अडचणी येतात, तर ते नाव कसं निवडावं?
नाव निवडताना सर्वप्रथम ते नाव हे युनिक असलं पाहिजे, कारण तुमच्या इथे सेम नावानं त्याच नावानं दुसरी संस्था किंवा प्रतिष्ठान फाउंडेशन काम करत नसलं पाहिजे किंवा त्याची नोंदणी नसलेली पाहिजे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्या जवळच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयात जाऊन त्याची प्रॉपर माहिती घेऊनच मग त्याची नोंदणी केली पाहिजे.
तर तुम्ही आता बोलला की फाउंडेशनची नोंदणी ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन होऊ शकते. फक्त ऑनलाईन होऊ शकते का?
नाही, याचं उत्तर आहे नाही. फक्त ऑनलाईन पद्धतीने होत नाही. जसा तुम्ही प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने सबमिट केला आहे त्याच पद्धतीने ऑफलाईन पद्धतीनेही तुम्हाला सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या कार्यालयात जाऊन तो प्रस्ताव सबमिट करावा लागतो. त्याच्यामध्ये जर काही त्रुटी असतील तर त्या तिथं आपल्याला पूर्ण करून द्यावे लागतात.
तर सर, एकदा नोंदणी झाल्यानंतर फाउंडेशनच्या नावे कोणते कागदपत्रे काढावे लागतात?
एकदा फाउंडेशनची नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळालं, इमिजिएटली दिलं जातं. त्याच्यानंतर ना तुम्हाला त्या सर्टिफिकेटवरती एक पॅन कार्ड काढायचं आहे. पॅन कार्ड काढल्यानंतर ना तुम्हाला कोणतीही नॅशनलाइज जी बँक तुमच्या जवळची आहे, जे राष्ट्रीयकृत बँकेत किंवा शेड्यूल बँक असली तरी चालेल, त्यांच्यामध्ये जाऊन पहिल्यांदा बँक अकाउंट काढायचं आहे. त्याचबरोबर ते झाल्यानंतर नीती आयोग किंवा टेलेटीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता.
मग सर, ह्या फाउंडेशनला देणगी स्वीकारता येतात का?
जसं की आपल्या घटनेमध्ये किंवा आपल्या मसुदेमध्ये त्याची स्पेसिफिक तरतूद केलेली असते, त्या पद्धतीने आपल्याला त्या देणगी आणि वर्गणीही गोळा करता येते.
मग या देणगीचा अहवाल धर्मादाय आयुक्तांकडे द्यावा लागतो?
नक्कीच, कारण त्याच्यामध्ये आपण दरवर्षी दरवर्षी जो देणगी किंवा वर्गणी तुम्ही जे गोळा करणार आहे त्याचे ऑडिट रिपोर्ट आपल्याला वर्षानुवर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला हे तुम्हाला सबमिट करावंच लागतं. सर्वप्रथम जेव्हा तुमची फाउंडेशन नोंदणी झालेली असते त्यावेळेस तुम्हाला मिळताना एक महाचं सर्टिफिकेट मिळलं जातं. त्याच्यानंतर एक 2 ते 3 महिन्यानंतर बॉम्बे पब्लिक ट्रस्टच्या अंडर तुम्हाला एफ अंडर एक सर्टिफिकेट मिळालं जातं. त्याचाच उपयोग करून तुम्ही भविष्यात सर्व व्यवहार किंवा जे काही देणग्या वगैरे घेणार आहात त्या सर्टिफिकेटच्याच नावावरती घेऊ शकता किंवा त्याच्यावरती चालतं.
सर, जर संस्थेमध्ये काही बदल करायचे असतील तर ते बदल धर्मदाय आयुक्तांना कळवावे लागतात का?
नक्कीच, जेव्हा कोणत्याही संस्थेत काही बदल झाला असेल तर तो माननीय धर्मादाय कार्यालयात आपल्याला कळवणे अनिवार्य होतं. जेव्हा समजा एखादा सदस्य काम करायचा नाही, त्याला जर पॉसिबल नसेल, त्यांना राजीनामा दिला असेल किंवा मयत झाला असेल, तर अशा वेळी झालेली कार्यकारिणीची जी त्रूट भरून काढायची आहे, बाबा तुमचे मेंबर 7 आहे, त्यातला एक जर कमी झाला तर त्याच्या जागी तुम्ही कोणता मेंबर घेतला आहे त्याची माहिती सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालयात बदल अर्जाने सादर करावी लागते.
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.